देशात पहलगाम येथे घडलेल्या आतंकी हल्ल्याचा बदला सरकारने पाकिस्तान विरोधात ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या राबवित घेतला. तिन्ही भारतीय सैन्य दलाच्या शौर्याबद्दल देशात विविध ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रॅलींचे आयोजन होत आहे. याच पार्श्वभूमीवर महाड शहरात देखील तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. याबाबत माहिती देण्याकरिता बिपिन महामुणकर यांनी महाड, पोलादपूर, माणगाव, गोरेगाव आणि निजामपूर येथील नागरिकांची बैठक महाड शासकीय विश्रामगृह येथे घेतली. ही रॅली कोणत्याही राजकीय पक्षाची नसून आपल्या येथील भारतीय नागरिकांची असल्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीला रमेश वैष्णव, संजय परांजपे, डॉक्टर चेतन सुर्वे, राकेश शहा, दिनेश जैन, पत्रकार महेश शिंदे, रोहित पाटील, ॲडव्होकेट आदित्य भाटे, प्रीतम शिवदे, नाना पोरे, अनिल कांबळे, निलेश तळवटकर, पप्या अंबावले, मंजुषा कुदरीमोती, नमिता दोशी, सोनू पवार, अमित फुटाणकर, संजय मेहता, भूपेंद्र पोटफोडे, संदीप ठोंबरे आदी नागरिक उपस्थित होते.
काश्मीर येथे पहलगाव येथे ज्या हिंदू पर्यटकांवरती दहशतवाद्यांनी गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर खऱ्या अर्थानं या देशाचे कणखर नेतृत्व असलेले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचबरोबर लष्कराचे तिन्ही प्रमुख आणि लोकसभेचे सर्व संसदीय खासदार यांच्या सूचनेनुसार खऱ्या अर्थानं भारत देशाने पाकिस्तानला धडा शिकवायचा प्रयत्न केलेला आहे. नव्हे तर दहशतवाद्यांचं कंबरडं मोडून टाकलेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, केवळ पस्तीस मिनिटामध्ये पाकिस्तानाचे एकतीस तळ उद्ध्वस्त करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या भारत देशाच्या लष्कर सेनेने केलेलं आहे. आणि म्हणून ह्या देशामध्ये सगळीकडे तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे आणि मग या ठिकाणी सुद्धा तिरंगा यात्रा निश्चितपणे होणार आहे. आणि ही यात्रा तसं पाहिलं तर सोमवारी सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे. बाजारपेठेतून श्री छत्रपती शिवाजी चौकामध्ये सांगता सोहळा होणार आहे. या यात्रामध्ये असंख्य व्यापारी बंधू येणार आहेत आणि यामध्ये माजी सैनिकसुद्धा सहभागी होणार आहे. अशी भव्य दिव्य यात्रा खऱ्या अर्थानं आपल्या या महाड शहरामध्ये होणार आहे. ऑपरेशन सिंदूर यात्रा ही कुठल्याही पक्षाची नसून ही खऱ्या अर्थानं महाड, पोलादपूर, माणगाव, गोरेगाव येथील सर्व भारतीय जनतेची आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करेन की या यात्रेमध्ये आपण सर्वांनी देशप्रेमींनी सहभागी व्हावे अशी मी त्यांना खास करून विनंती करतो.